हाय, गुड मॉर्निंग. काय थंडी आहे बापरे. मी बघा काय बांधून बसले होते. दादाला कॉलेजला जायचं होतं, दादा आवरत होता. आणि त्याच्यानंतर आमच्या इथं आली हो गं सकाळी सकाळी मांजर आली. दरवाजा तर बंद होता, पण कुठनं आली ती काय माहिती. आणि येऊन बघा बसली. तिचं नाव व्हायटी ठेवले बरं का आम्ही. त्याच्यानंतर आम्ही चहा पित होतो. चहा पिताना पार्लेजी आणलं होतं आज. रोज टॉप बिस्किट खातो, पण आज दादाने पार्लेजी बिस्किट आणलं होतं. तर पार्लेजी बिस्किट आणि चहाचा स्वाद घेत होतो मस्तपैकी. तर या तुम्ही पण चहा प्यायला आणि चहा बिस्किट खायला. हे बघा मी खात होते, जरा टेन्शनमध्येच होते ते, कारण मांजर कशी काय आली म्हणून. तर टेरेसवरनं आली होती ती मांजर, टेरेसचा दरवाजा उघडा होता. नंतर मी बघितले, त्यानंतर मी आंघोळ वगैरे केले. त्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे थंडी चालू आहे आणि मी वॅसलीन लावत होते थोडंसं चेहऱ्याला आणि हाताला लावून घेतले. बघा असं बघितलं तर मला असं वाटतं मी खूपच जाडी वाटायला लागले, पण ते काय आहे तुम्हाला तर माहिती आहे, माझाला थायरॉईड झालेलं आहे मला. आणि त्यात आजकाल वॉकिंगला जात नाही, त्यामुळं अजून तब्येत वाटायला लागली मला. तर आता वॉकिंग स्टार्ट करते मी, चला तर म्हणून. त्याच्यानंतर मी म्हणलं आता काय करावं नाश्त्यासाठी. तर हे बघा आवरले वगैरे आणि <laughs> चाललं होतं काय करावं काय नाही विचार करत होते. आणि हे मी काय शूट केले मलाच माहिती नाही ॲक्च्युली, त्यामुळं जाऊ दे म्हटलं, काहीतरी बोलतच होते पण मी माझ्या ध्यानात नाही, त्यामुळं जाऊ दे म्हटलं. चला तर नाश्ता करायला मी घेतले. आणि हे बघा पिवळा बटाटा केला होता, खूप छान झाला होता पिवळा बटाटा बरं का. पिवळा बटाटा आणि चहा घेतले होते आणि एक चपाती केले होते नाश्त्यासाठी मी मला. तर या तुम्ही पण नाश्ता करायला. आणि दादा बसला होता मोबाईल बघत. त्यानंतर दादाला खा म्हटलं तर दादा नको म्हटला. मग दादासाठी त्याच तेच जे बटाट्याची भाजी होती ना, त्याच बटाट्याचं ना का त्याला एक परोठा करून दिले मी. हे बघा मस्तपैकी तूप लावून केले, तर छान झाला होता पराठा पण. म्हणजे मी फर्स्ट टाईमच केले पराठा, असे करत असते पण ते पद्धत वेगळी आहे. पण आज मी डायरेक्ट म्हणजे बटाट्याच्या भाजीचाच पराठा करून टाकला. आता काय करणार, नाही तर काहीतरी वेगळं पाहिजे. त्याच्यानंतर दादासाठी चहा बनवला. चहा म्हणजे संपला होता, त्याच्यातच थोडंसं दूध टाकलं आणि करून टाकला ॲडजस्टमेंट, आहे का नाही. तर दादाचं चहा आणि पराठा दिला दादाला नाश्त्याला. त्यानंतर घरातले तर कामं तुम्हाला तर माहितीच आहे. आणि ते गाळण पडत होती, शेवटी फायनली कसं तरी दिलं, नाही होय नाही होय करत, कारण नको म्हणत होता नाश्ता, तो काहीच खात नाही असं नाही का, त्याचं लय वेगळं असतं, हे नको ते नको, हे आवडत नाही ते नको. मला म्हणतो नाश्त्यासाठी काहीतरी भारी करत जा, हे काय असं तसं चहाचं. आणि त्याच्यानंतर हे पराठा केलंय, मला वाटतं डबल डबल आज शूटमध्ये डबल घेतलंय. जाऊ दे आता, ॲडजस्टमेंट करून घ्या, कारण मला माहितीच नाही आज हे आता एवढं नाही का कमी करायला गेलं तर अख्खं एवढं व्हिडिओ एवढं सात मिनटाचं नाही का एवढं तोंडपाठ बोललेलं वाया जाईल. जाऊ दे, एक्स्ट्रा समजून घ्या जरा. डबल डबल रिपीट टेलिकास्ट म्हणावं लागेल. या तुम्ही पण नाश्ता करायला. आणि त्याच्यानंतर दुपारी मी काय केले, साधं वरण का ह्यांना ना साधं वरण आवडतं, तर साधं वरणसाठी नाही का फक्त लसूण, जिरं आणि हळद आणि तेल टाकायचं. तर कुकरला लावले मी. तर हे बघा मस्तपैकी शिजवून घेतलेले भारी. म्हणजे नाही का कधीतरी साधं पण खाऊशी वाटतं ना माणसाला, नेहमीच काय फोडणीचं फोडणीचं नाही का. तर हे बघा पसारा आमच्या किचनवर किती चाललंय, काय करायचं, सगळं झाले की एकदमच आवरलं जातं नाही का. आणि हे मोबाईलला वाप लागत होतं त्यामुळं ते असं दिसत नव्हतं नाही. परत मी शूट केले परत. हे बघा आता कसं वाटतंय. आणि ते कसं वाप लागलं ना तर नाही का धुकं धुकं सारखं फिक्कं फिक्कं वाटत होतं. त्यानंतर मी गेले दवाखान्यात, एकटीच चालत चालत चालले होते दवाखान्यात. आणि तिथनं पुढं दवाखान्यावरनं पण आले गोळी घेऊन. आणि त्याच्यानंतर दीदी म्हटली मला, मम्मी दुपारी चार वाजता मला भात फ्राय करून दे. तर ठीक आहे म्हटलं. तर तिला बघा भात फ्राय करून दिलं. त्याच्यात जरा नाही का अद्रक लसूण पेस्ट आणि जरा कोथिंबीर टाकलं होतं, त्याचे पेस्ट टाकले. पण मस्तपैकी हे नाही का तेलातच शिजवून वगैरे घेतले, मीठ वगैरे टाकले, मॅगी मसाला वगैरे टाकले. इतकं छान भात म्हणजे नाही का कधी कधी पोरांना जरा वेगळं खाऊशी वाटलं ना तर वेगळं करून टाकायचं. वरण भात तिला नाही आवडत सहसा. तर भात फ्राय करून दे म्हटले तर ठीक आहे म्हटलं, भात फ्राय करून दिलं. त्याच्यानंतर बघा याचा ह्याच्यात मी राईस टाकते आणि एक नंबर होतो बरं का. तुम्ही पण कधीतरी करून खावा, म्हणजे तुम्हाला पण कळेल काय असतं काय नाही, म्हणजे नाही का जरा वेगळं चेंज. आमच्या पोरांना तर नाही का असं फ्राय भात केलेलंच खूप आवडतं. आणि मी नेहमी करतच असते बरं का वेगवेगळ्या म्हणजे म्हणजे वेगवेगळ्या रेसिपी. तर चार वाजता तिला भात फ्राय करून दिला मी. हे बघा मस्तपैकी भात झालाय, वरनं कोथिंबीर वगैरे टाकले. त्याच्यानंतर इतकं मला नाही का पावभाजी करायची होती, तर थोडीशी पावभाजी पण मी केले. हे बघा त्याच्यानंतर संध्याकाळचं बघा साडेआठ वाजले, मेथीची भाजी घेऊन आले मी. आणि त्याच्यानंतर आम्ही ना नाश्ता करत बसलो. तर किती हां नऊ सव्वा नऊ वाजता बघा वडापाव आणला आणि दीदीसाठी मंचुरियन आणलं. मंचुरियन तिने खाल्लं आणि आम्ही वडापाव खात होतो. तर या वडापाव खायला. चला तर आजचा व्हिडिओ कसा